महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची रांजोना व अकोली गावाला भेट, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांनी गावोगावी जनसंपर्कास सुरुवात केली आहे. या निवडणूक वाऱ्याच्या झुळकुनीत खांडेगाव सर्कलमधील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रांजोना व अकोली गावाला भेट देत ग्रामस्थांशी संवाद साधला. या भेटीगाठी दरम्यान ग्रामस्थांनी महाविकास आघाडीला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, असे उपस्थित कार्यकर्त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. या प्रसंगी खांडेगावाचे माजी सरपंच गोविंदराव ढेंबरे, सती पांगरेचे सरपंच तथा महाविकास आघाडीचे विधानसभा अध्यक्ष शामराव कदम, पारवा पळसगावचे सरपंच राजू सरडे, माजी सरपंच लिंबाजी फेगडे, रेवळू गावचे सरपंच राजाभाऊ फेगडे, रांजोना गावचे उपसरपंच रामराव साळवे, अकोली ग्रामपंचायत सदस्य गजानन कदम, रांजोना गावचे भावी सरपंच तुकाराम साळवे, खांडेगाव ग्रामपंचायत सदस्य सुरेशराव कुशळे, थोरव्याचे सरपंच नवनाथ रणमंदळे, उत्तम कदम, बंडू राबडे, बालासाहेब कदम, बालाजी काकडे, भुजंग चोपडे आदी मान्यवर उपस्थित होते. N 24 ताससाठी बालाजी पांचाळ, हिंगोली, वसमत.
साहेब, या जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते आदरणीय खासदार आष्टीकर साहेब, काँग्रेसचे नेते सातोबाई मॅडम, आपले हाफिज साहेब, हे सर्वजण एकत्र बसले आणि यांनी मिळून सर्वांनी एक या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी केली. या तीन त्या पक्षाची महाविकास आघाडी करून आपण महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये लढायचं ठरवलं. त्याप्रमाणे आम्ही सुद्धा या सर्कलमध्ये महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या शिवसेनेचे गोविंदराव ढेंबरे असतील, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दांडेवाड साहेबांचा कार्यकर्ता म्हणून मी सुद्धा तुतारीकडून इच्छुक आहे. आम्ही दोघंजण इच्छुक राष्ट्र या जिल्हा परिषद सदस्य इच्छुक आहेत. पंचायत समितीसाठी आपले गजानन कदम अकोली गणातून इच्छुक आहेत, बंडू आहेत आपले इच्छुक आहेत, तुमच्या इथून आपले शाहीर आहेत, दीपके आहेत, असे बरेच जणांचे नाव आहोत उभं राहावं का म्हणून. ज्येष्ठ मंडळाला सुद्धा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. कारण कोणतीही निवडणूक लढत असताना आपण आपल्या अगोदर गावातल्या माणसांना विचारलं पाहिजे की निवडणुकीला आम्ही सामोरं जावं का म्हणून. जर तुम्हाला विचारलं, तुम्ही जर होकार दिला तर आम्ही ज्या निवडणुका लढा तयार आहोत. मग सत्तेमध्ये माज असलेले सत्तेचे किती कोणतेही उमेदवार द्या, आम्ही त्या उमेदवारासोबत आम्ही ही निवडणूक लढण्यासाठी तयार आहोत. अखेर धनाढ्य लोकांची या ठिकाणी टीम इथं तयार तयार झाली आहे या मतदारसंघामध्ये. पण त्या उमेदवाराच्या विरोधात आम्ही सामान्य कुटुंबातून जन्माला आलेली आम्ही मुलं आहोत. आम्ही का फार धनाढ्य लोकांची मुलं नाही, आम्ही सामान्य कुटुंबात जन्माला आली मुलं मुलं आहोत. फक्त आम्ही या ज्या ज्या गावात आम्हाला सरपंच म्हणून निवडून दिलं त्या त्या गावात आम्ही त्या खुर्चीवर बसून सामान्य माणसांना न्याय देण्याचं काम केलं. तर त्या ठिकाणी त्या गावाचा विकास करण्याचा प्रयत्न केला. मी गेली 10 वर्ष झाले पांगरासुती गावचा सरपंच म्हणून काम पाहत आहे. त्या गावातल्या लोकांना मला 10 वर्षापासून सरपंच म्हणून निवडून दिलं. मी त्या गावाचा विकास करण्याचा प्रयत्न केला. ज्या गावातल्या ज्या त्या सामान्य माणसाच्या योजना आहेत, ज्या सामान्य माणसाची कामं आहेत, ती कामं त्या लोकांपर्यंत नेऊन देण्याचं मी त्या ठिकाणी काम केलं. तेव्हा कुठं लोकांना मला 10 वर्ष सरपंच ठेवलं.
याच या ठिकाणी मी जिल्हा परिषदची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. मला सुद्धा या जिल्हा परिषदचं सर्व माहिती आहे. गेली 20 वर्षाने मी तुमच्या संपर्कात आहे. या रांजोना गावाची माझी नाळ आहे. मी गेल्या 20 वर्षापासून आपल्या गावामध्ये येत असतो, जात असतो. तुम्ही मला ओळखता, मी तुम्हाला ओळखतो, सगळ्यांना ओळखतो. मला या जिल्हा परिषद सर्कलचं सर्व या काय अडचणी सगळ्या माहीत आहेत. बऱ्याच अडचणी आपल्याला या ठिकाणी सोडवायच्या जातात. म्हणून आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये उभं टाकून जर तुम्ही आशीर्वाद रूपी आम्हाला मतदान दिलं, भरभरून आम्हाला मतदान देऊन निवडून आणलं, तर निवडून आल्यानंतर 5 वर्षे या सर्कलच्या योजना कशा आखायच्या, या योजने या सर्कलसाठी, या सामान्य माणसासाठी, या शेतकऱ्यासाठी काय काय योजना या सर्कलमधून, या सरकारमधून खेचून आणायच्या, ही सर्व माहिती आम्हाला झालेली आहे. म्हणून आम्ही इच्छुक आहोत. जरी धनाढ्य लोक येऊन काही काही लोक पैशाला निवडणुका विकत घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, पण आम्ही सामान्य माणसं आहोत. आमचे 2 हस्तक आणि एक मस्तक आपल्यापुढे आम्ही ठेवणार आहोत. आमचे हे 2 हस्तक आणि एक मस्तक आपल्यापुढे आम्ही ठेवून आम्ही तुम्हाला आशीर्वाद रूपी मतदान मागणार आहोत. सर्व ज्या नागरिक आपण आहात ना या रांजोना गावचे, आपल्याला माहित आहे जिल्हा परिषदचा जर मेंबर झाला तर जिल्हा परिषद मेंबरपासून आपल्या गाव सर्कलचा काय विकास होतो, आपल्या सर्कलच्या आपल्या गावाच्या काय काय योजना जिल्हा परिषदमधून आणता येतात आता ती तुम्हालाही माहित आहे. पण त्या दिलेल्या मेंबरनं, त्या जिल्हा परिषदच्या जिल्हा सदस्यानं त्या योजना आपल्या गावापर्यंत आणल्या पाहिजे, आपल्या गावाला दिल्या पाहिजे. त्या योजना जर आपल्या गावापर्यंत आल्या तर आपल्या गावाचा विकास होईल. मग शेतकऱ्याचे पांधन रस्ते असतील, ज्या ज्या रस्त्याला नंबर नाही त्या त्या रस्त्याला नंबर देण्याचे सुद्धा प्रयत्न जिल्हा परिषद मेंबरकडून झाले पाहिजे. तो प्रस्ताव त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या DPC मध्ये ठेवला पाहिजे. या माझ्या गावाच्या या रस्त्याला आपण नंबर द्या, जर नंबर दिला तर तो रस्ता डांबरीकरण या ठिकाणी करण्यात.
इच्छुक उमेदवार आणि आणखीन काही इच्छुक उमेदवार येतील, सगळेजण मिळून आमची एक अशी इच्छा आहे, आपल्याला महाविकास आघाडीचा झेंडा फडकवायचा आहे. त्याच्यात मशालला तिकीट भेटो किंवा तुतारीला भेटो, कोणालाही तिकीट भेटलं सगळ्यांना एक जुटीनं काम करायचं म्हणून आम्ही असं ठरवलं. म्हणून भेटीगाठी काल तुमच्या गावाला भेट दिली. म्हणून दररोज एका गावाला आम्ही जवळपास सगळ्याची चर्चा व्हावं म्हणून असं सगळ्याला आम्ही विनंती करायलो. बाबा आम्ही सांगितलं श्यामभाऊनं, बघा समोरून तर काही विषयच नाही समजा, म्हणजे ते आम्ही तुमचा विकास करू, आम्ही तुमच्या हर जागेवर समजा म्हणजे रोज रस्त्यावर असतो, म्हणजे जिथं बघलं तिथं थांबतो. म्हणून आम्ही अशी सगळ्याला विनंती करायलो की बाबा आम्ही उभा राहावं काय, आम्ही उभं राहिलं तर आम्हाला समजा तुमची साथ मिळेल काय, म्हणून आम्ही सगळ्याला विनंती करायलो. आणि नक्कीच तुम्ही आम्हाला साथ देसाल याची ग्वाही देतो आणि तुम्हाला सगळ्याला हात जोडून विनंती करतो आम्ही की आम्ही उभा राहणार आहे, आमच्याकडे थोडं लक्ष राहू द्या. म्हणून एवढं समजा तुमच्या गावात आम्ही.